ऋण असतं, मित्रांचं ऋण असतं, शिक्षकांचं ऋण असतं, आपल्या हाती काम करणाऱ्या माणसांचंही ऋण असतं, उद्या सेवक म्हणून काम करणाऱ्या माणसाचं सुद्धा ऋण असतं. हे ऋण फेडणं अशक्य असतं. रसिकांचंही ऋण असतं. तर ह्या ऋणाच्या संबंधी, स्वतःवर असलेल्या ऋणाच्या संबंधी पाडगावकरांनी व्यक्त केलेली रसिकांच्या संबंधीची जाणीव मी आपल्या समोर ठेवतो. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. पावसाळ्यात तर वर्षावाला मिती नव्हती, माझी ओंजळ कधी सुद्धा रीती नव्हती, पण कधी उन्हाळ्याच्या वणव्यातही तुमचं प्रेम सरी झाल्या, मला शोधत घरी आल्या. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. तसा मी माझ्यातच गुंग होतो. आपल्याही आयुष्यातला एक काळ असा असतो की आपण आपल्यातच गुंग असतो. तसा मी माझ्यातच गुंग होतो, स्वतःभोवती फिरण्यातच दंग होतो, मीच माझ्या खुशीचा रंग होतो. तरी तुम्ही जाणून घेतलं, माझं मन मानून घेतलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. भिवून माझ्या सावलीला पळत होतो, एक काळ असा होता. प्रत्येकाच्या आयुष्यात असा काळ येतच असतो. भिवून माझ्या सावलीला पळत होतो, नको त्या वळणावर वळत होतो, एकलेपणात हताश होऊन जळत होतो. तुम्ही मला भिजवलं, हिरवगार रुजवलं, इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. आज आज तुमच्या समोर आज तुमच्या समोर असं बोलताना, तुमच्या मायेत चिंब भिजून निघताना मन असं भरून येतं, डोळ्यातून झरून येतं. डोळ्यात जेव्हा आसवं असतात तेव्हाच माणसं माणसं असतात. इतकं दिलं, इतकं दिलं तुम्ही मला, खरं सांगतो माणूस केलं तुम्ही मला. एक.